अवेळी टोमॅटो रोपे विकणाऱ्या रोपवाटिकांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक होळी. टोमॅटो बियाणांच्या पिशवीवर जून ते ऑक्टोबर या कालावधीतच या बियाणांचा वापर करावा असं स्पष्ट नमूद असताना देखील संबंधित रोपवाटिका चालकांनी या सूचनांकडे दुर्लक्ष करत वेळेआधीच रोपे तयार करून विक्रीस काढली. परिणामी शिरोळ तालुक्यातील शेकडो एकरवरील टोमॅटो पीक पूर्णतः फेल झालं. यामुळे असंख्य शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक फटका बसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी रोपवाटिका व बियाणे कंपनी विरोधात तालुका कृषी अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार दाखल केली. दरम्यान भोसे, उदगाव, नांदणी येथील त्या रोपवाटिका चालकांची चौकशी करावी अशी मागणी शेतकऱ्यांच्यातून होते. शेतकऱ्यांना 29 एप्रिल 2025 रोजी रोपे मिळाली, तर ती तयार करण्याची प्रक्रिया 19 एप्रिलच्या सुमारास सुरू झाली होती. म्हणजेच अधिकृत मार्गदर्शक कालावधीच्या जवळपास 1.5 महिना आधीच रोपं तयार करण्यात आली होती. ही घाई व सूचनांचं उल्लंघनच आज पीक फसण्यामागील मुख्य कारण ठरल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकरी रोहित दानोळे म्हणाले, कंपनीने दिलेल्या स्पष्ट सूचना धाब्यावर बसवत रोपवाटिका मालकांनी आपल्या फायद्यासाठी वेळेआधीच रोपं तयार केली. यामुळे रोपांची गुणवत्ता घसरली आणि संपूर्ण पीक फेल झालं. याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसलाय. या घटनेत 90 टक्क्यांहून अधिक घट झाली असून शेतकऱ्यांना एकरी केवळ 200 कॅरेट इतकं उत्पादन मिळालं, जे नेहमीच्या उत्पादनाच्या तुलनेत अत्यंत अल्प आहे. शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन तात्काळ चौकशी व नुकसान भरपाईची मागणी केली. कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशाराही दिला. शेतकरी दोषी नाही, नुकसान भरपाई रोपवाटिका चालकांनीच द्यावी, माजी खासदार राजू शेट्टी यांची मागणी. रोपवाटिका चालकांनी रोपांची शेतकऱ्यांकडून चांगलीच किंमत घेतली आहे, त्यामुळे दर्जेदार बियाणं उपलब्ध करणे ही त्यांची जबाबदारी आहे. बियाणे वेळाआधी रोपे तयार केल्याने यामध्ये दोष झाला असेल तर ती त्यांची चूक असून ते व्यवसाय करतात म्हटल्यावर आपण तयार केलेले रोपे कोणत्या कालावधीत योग्य आहे तो कालावधी बघूनच शेतकऱ्यांना रोपे दिली पाहिजेत. त्यांनी रोपे दिली म्हणून शेतकऱ्यांनी लावली, त्यामुळे दोष शेतकऱ्यांचा नाही, याची भरपाई आता रोपवाटिका मालकांनी द्यावी अशी मागणी माजी खासदार शेट्टी यांनी केली.